मुंबईकरांनी आम्हाला समजून घ्यावं, बार बार ऐकायला मोकळा नाही, मी मुंबईत येणार. सरकारलाच वाटतंय मराठी मुंबईत आले पाहिजेत आणि त्यांना काहीतरी दंगल धिंगाणा घडवून आणायचा, कोणाचा बापा आडवा येऊ दे, मुंबईत जाणार आहेत मराठी, बघू कोण अडीत आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी मुंबईला आंदोलन करणार आहे. येणाऱ्या सत्तावीस ऑगस्ट रोजी ते आंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. खरं तर या आंदोलनाच्या पूर्वीच काल शासन स्तरावर काही हालचाली झाल्या आणि मराठा समाजासाठी असणारी उपसमिती पुनर्गठित करण्यात आली. आपल्यासोबत स्वतः जरांगे पाटील आहेत या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी. पाटील, तुम्ही मुंबईला जाताय, तुम्ही निर्धार केलाय, काल सरकारकडनं काही हालचाली होताना पाहायला मिळाली, उपसमिती गठीत करण्यात आली, तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, त्याला हाल हालचाली नाही म्हणत त्याला, तर त्याला असं म्हणतात की मराठ्यांचा जाणून बुजून वारंवार सातत्यानं मुद्दाम होऊन अपमान करणं, मराठ्यांचा द्वेष पुन्हा पुन्हा त्यांच्या पोटात जो आकश आमच्याविषयी द्वेष आहे ते पुन्हा पुन्हा त्या कृतीतून बाहेर दाखवणं असं त्याला म्हणतात. कारण ते काय हालचाली नाहीत काय नाहीत, पूर्वीचं होतं तेच. उपसमिती का आज नवीन आहे का? गरीब मराठ्यांच्या मनात काहीतरी वेगळं टाकायचं, आंदोलकांच्या मनात संभ्रम निर्माण करायचा, ही चाल देवेंद्र फडणवीसांची मराठ्यांनी ओळखलेली पूर्वीच. कारण ते पूर्वीच आहे, डबल काय दाखवतं, बैलाच्या पोळ्याच्या दिवशी फक्त खांदे बदलिले हो, त्याला खांदे बदलीनच म्हणतात. काल पोळा होता बैलाचा पोळा, त्या दिवशी फक्त खांदे बदलिलेत. चंद्रकांत दादा गेले आणि आता ते हे आले नगरचे, हा विखे पाटील, ते आले, नुसते खांदे बदलिलेत. तुम्ही असं का वागता मराठ्यांशी मला कळतच नाही. तुम्ही इतके खुनशीपणानं, इतक्या अपमानास्पद नका वागू यार तुम्ही मराठ्यांशी. फडणवीस साहेब लय बेकार होईल बरं का, तुम्हाला सांगतो मी. इतकं गरिबांच्या लेकराचा तळतळाट आमच्या मराठ्याचे घेऊ नका तुम्ही. आमच्या लेकरा बाळाने तुमचं काय केलं? तुम्ही इतकं लोकांना येड्यात काढणार, तुम्ही लोकांना इतकं सहजरीतीनं फसवणार. तुम्हाला वाटत असेल मी या शेतकऱ्याला फसविलं, कर्जमाफी करीन म्हणलो, करलो नाही, सत सत्तेत आलो. तुम्हाला वाटत असेल की मी लाडक्या बहिणीला पगार आधी दिला, आता फसवलं, काय झालं नाही. तुम्हाला वाटत असेल मी दलित मराठा ओबीसी भांडणं लावले, हे तुमचा गैरसमज आहे. तुम्हाला वाटत असेल मी आता धनगराला फसवलं, तुम्हाला वाटत असेल आरक्षणाच्या बद्दलचं. इथं मनोज जरांगे एवढं लक्षात ठेवा, तुम्ही माझ्या समाजाची किती दुष्याबूल करायचा प्रयत्न केला, तुम्ही किती नाटकं केले, एकोणतीस ऑगस्टला सुट्टी नाही म्हणजे नाही, हे छाताडावर फडणवीस साहेबांनी लिहून ठेवायचं. सुट्टी नाही, मी ऐकत नसतो आणि मी दहा दहा वीस वीस वर्ष आंदोलन करीत नसतो. इथं लेकरांच्या आयुष्यात वाटोळ व्हायला लागले, एका फटक्यात तुकडा पाडणार आहे मी आरक्षणाचा. मुंबईला आम्ही येणार आहेत, मराठे घराघरातून निघणार आहेत. खानदानी जातवान अस्सल मराठा जेव्हा असेल ना तो घरात झोपणार नाही. जेव्हा घरात झोपन ना ते समाजाचं वाटोळं करायला निघाला म्हणायचं. भ्यायचं काय संबंध आहे कोणाला? कोणता राजकीय नेत्याचा दबाव असेल, कोणत्या मंत्री खासदार आमदाराचा दबाव असेल, तो देतोय काय आपल्याला ना आपलं काय गुतत त्याच्यापाशी? लय झालं तर काही मराठ्यांना वाटत असेल की मला आमदार खासदार मंत्री जाऊ नको म्हणले, राजकीय नेता जाऊ नको म्हणला, काय गुतत बरं तुमचं? एखादा काम नाही करायचं, नाही केलं तर नाही केलं, निर्भीड व्हा रे. नाही केलं तर नाही केलं. आपले काम तरी कोणचे असते? एखाद्या बार दवाखान्याचे लय झालं तर एखाद्या बार पोलीस स्टेशनचे बांध फोडल्यामुळं दुसरं काय असतंय, त्याच्यामुळे बांधच फोडायचे नाही इथून पुढं काय गुतलंय त्यांच्यावर. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, नेत्याचं ऐकून तुम्ही जर घरी झोपताना मुंबईला येणार नाहीत, उभ्या आयुष्याच्या लेकराचं वाटोळ होईल. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत लेकराला द्या हे आरक्षण, नंतर नेता कुठं जात नाही. जरी तो आता तुमच्यावर नाराज झाला गेल्यामुळं, तुमच्याशिवाय मोठा होतच नाही तो, गपची पाय पडत येईन तुमच्या. आणि निर्भीड व्हा, मर्दासारखं वागायचं शिका मराठीने. आधी जात, लेकरं आणि मग राजकारण. ते सत्ता फत्ता ते नंतर राजकारण, नंतर नेता फेता नंतर. नेता काय इथं पोराला शिक्षणाला पैसे देणार का फीस भरायला? नोकरीला घेईन का एखादा? आणि ज्या नेत्याने नोकरीला मराठ्याचे पोर घेतले त्याला पगारच नाही आणखी, झालं मत रदी इथंच, तरी पगार नाही त्याला. ही सत्य हकीकत आहे. एखादा नेता भरतो का आपल्या पोरीची फी, पोराची? आणि मग कोणाच्या दबावात तुम्ही घरी राहायला लागले? जातीचा प्रश्न आलाय, पोराच्या अस्तित्वाचा आलाय. लेकी बाळीला मोठं होणार आहेत, पोरं बाळ मोठे होणार आहेत. एकाही जातवान मराठ्यांनी घरी झोपायचं नाही. अस्सल मराठ्यांच्या अवलाद घरी झोपतच नसते. शान नोकरी मुंबईला निघत असते. घर एक गाडी नाही निघली तिथून पुढे आपला बोल. पहिल्यापेक्षा पाच पट मराठी लय काचा कस घुसणार. लय गाड्या लावल्यात पट्ट्यानी, लय मरणाच्या गाड्या लावल्यात. होंद्या म्हणतात काय व्हायचं या बाहेर, चलो मुंबई.
पाटील, खरं तर आता गणेशोत्सवाचा काळ आहे, सणासुदीचे दिवस आहे आणि मुंबईमध्ये ऐन गणेशोत्सवाच्या काळामध्येच तुम्ही मराठा आंदोलक जे आहे ते सगळे धडकणार आहे, त्यामुळे कुठेतरी सरकारनं धास्ती घेतली म्हणून काल ज्या काही प्रमाणात उपसमिती पुनर्गठित करण्यात आली, ह्या हालचाली होतात, याबद्दल काय वाटतंय तुम्हाला किंवा सरकारकडनं तुम्हाला रोखल्या जाऊ शकतं का गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर?
आम्ही मराठे हिंदुत्वाचे सगळे संस्कार संस्कृती पाळतो. वारकरी संप्रदायाची सगळी परंपरा संस्कार आम्ही पाळतो. आम्ही मराठी गणेश उत्सव आमच्या लेकरा बाळांच्या सुखासाठीचे आणि आरक्षण सुद्धा मराठ्यांच्या लेकरा बाळाच्या सुखासाठी. देवदेवता किंवा महंत पूजा अर्चा करतेत, यज्ञ ठेवतेत जनतेच्या कल्याणासाठी, जनाच्या कल्याणासाठी. आरक्षणाचा हा यज्ञ सुद्धा मुंबईत गणेश उत्सवात लेकरा बाळाच्या कल्याणासाठीच आहे. त्याच्यामुळे इथं काही बातम्या पसरवतात सरकारचे लोक आणि फडणवीस विशेष करून पसरवतात. आमची चूक काय? एकोणतीस ऑगस्टला दोन वर्ष पूर्ण होत आहे. गणेश उत्सव हा धर्माचा आहे आपल्या.
आपल्या लेकराच्या कल्याणासाठी मराठ्याच्या आम्ही मुंबईत यायला लागलो. ती न्याय देणारी भूमी आहे मुंबई, त्यात उत्सवाचा आणि आंदोलनाचा काही संबंधच नाही. उत्सव आम्ही साजरा करू लागू तुम्हाला, आमचे गणपती बाप्पा तिकडे जाणार होतो आम्ही यावेळेस. उलट असा मेळा, असा सोहळा जगाच्या पाठीवर कधीच होणार नाही. मुंबईकर प्लस ग्रामीण महाराष्ट्रातले सगळे मराठी हे पहिल्यांदी जगाला दर्शन होत आहे. ग्रामीण महाराष्ट्र सगळा मुंबईत येतोय आणि मुंबईतले मराठी पण आणि जनता पण सगळ्या जाती धर्माची मुंबईत. हे असं चित्र उलट निर्माण व्हावं असं सगळ्या गणेश भक्ताला वाटलं पाहिजे, गणेश मंडळाला वाटलं पाहिजे, मुंबईकरांना वाटलं पाहिजे. पहिल्यांदी
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पुरं राज्य एका जागेवरती गणेश भक्ताच्या अं, गणेश अं, उत्सवाच्या माध्यमातून एकत्र येतात. ही आनंदाची गोष्ट आहे. आणि आमची काय चूक आहे? मुंबईकरांना आमचा प्रश्न आहे. आम्ही तुमचे लेकरं आहेत हो, गरिबाचे लेकरं तुमच्या दारात यायला लागलो. गणेश उत्सवाच्या सोहळ्यात काहीच अडचण नाही ना, न्यायासाठी यायला तुम्ही उलट आम्हाला तांब भरून पाणी दिलं पाहिजे. आणि चार महिने झाले मुंबईकरांसाठी सांगतो, चार महिने तारीख काढलेली आम्ही. तेव्हा गणेश उत्सव या समजा आम्हाला माहित पण नव्हता. दोन वर्ष एकोणतीस ऑगस्टला पूर्ण होत आहेत म्हणून आम्ही मुंबईकडे निघालो. किती दिवस आंदोलन करायचं याच्या पुढचं सांगतो. दोन महिने उलटून गेलेत. देवेंद्र फडणवीस साहेबाला मी फोन करून सांगितलं होतं, सगळ्या सरकारला सांगितलं होतं आम्हाला मुंबईला यायचं नाही, आम्हाला तुमच्याशी बोलायचं, आमचं घराणं मांडायचंय, आमच्या मागण्या सव्वीस ऑगस्टच्या आत सगळ्या अंमलबजावणी करा. हे फडणवीस साहेबाला मी दोन महिन्यापूर्वी सांगितलं, तरी त्या माणसानं तोडगा काढला नाही. मग दोष आमचा का सरकारचा? मुंबईकरांनी ठरवा. चार महिन्यापूर्वी तारीख डिक्लेअर केलेली, दोन महिन्यापूर्वी सरकारला सगळ्या मंत्र्याला फडणवीस साहेबासहित सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराला खासदाराला सांगितलेलं आहे दोन महिन्यापूर्वीच या म्हणून. मग आडमुठं कोण आता? आणि आमची मागणी आजची नाही, दोन वर्षापासून सातत्याने आमची फसवणूक. मुंबई आमची आहे म्हणून तर आम्ही मुंबईत त्यावेळेस सुद्धा सरकारचं ऐकलं, अधिसूचना काढली, आम्ही वापस आलो ना. बार बार ऐकू शकत नाही. मुंबईकरांनी आम्हाला समजून घ्यावं, बार बार ऐकायला मोकळा नाही, मी मुंबईत येणार.
पाटील, या काळामध्ये काही सरकारचं किंवा सरकारच्या प्रतिनिधीशी काही बोलणं झालं का? काही मंत्र्याचं की एकोणतीस ऑगस्टच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोणाचं काही बोलणं होतंय का?
तेच सांगतो पुन्हा एकदा, हेच मुंबईकरांना समजून घ्यावं. दोन महिन्यापासून आम्ही त्यांना सांगितलं होतं आम्हाला तुमच्याशी बोलायचं ना, अंमलबजावणी करून द्या, आम्हाला मुंबईत यायचं. सरकारलाच वाटतंय मराठी मुंबईत आले पाहिजेत आणि त्यांना काहीतरी दंगल धिंगाणा घडवून आणायचा त्याच्यात. आम्ही मुंबईकरांना सांगतो आम्ही शांततेत येणार आहे, शांततेत आरक्षण घेणार आहे, सोडणार नाही. आणि कोणाचा बापा आडवा येऊ दे, मुंबईत जाणार आहेत आम्ही मराठी, बघू कोण अडीत आहे.
सरकारवर मोठा आरोप करताय पाटील तुम्ही की मुंबईमध्ये दंगल घडवायची.
हो, शंभर टक्के त्यांना घडवायची, त्यांना मराठ्याच्या अंगावर जाळ फेकायचा आहे. का संशय येऊ नये आम्हाला तसा, का शंका येऊ नये? ही शंका आहे आमची, हे आमचा संशय आहे त्यांच्यावरती. शांततेत अंतरवलीत बसला असून हाणला आम्हाला, लाखो पोरावर आमच्या केसेस केल्या. खोटं आहे? आम्ही आरक्षण मागतोय, आम्हाला दिलं नाही. पंधरा सोळा जाती घातल्या त्यांनी मागं आरक्षणात मागणी नसताना. आता अशी माहिती आहे, परवा राज्यात आणखीन तेवीस का काय जाती आरक्षणात घातल्या. मराठ्याने काय केलं रे भाऊ तो? का रे मराठा ओबीसी वाद लावतो, धनगराला खोटा ठोकून ठेवला, मराठ्याचा असा देवारा करायला लागला, शेतकऱ्याची तशी काडी लावली, शाना समजतो स्वतःला. आमच्या आमच्यात रक्तपात घडून आणतो, येवल्या येवल्या हाताखाली धरून आमच्या आमच्यात मारा मारायला लावतो. का शंका येऊ नये आम्हाला ह्यो दंगल घडविणारे? मराठ्याला कळतंय ह्यो मुद्दाम मराठ्यांच्या मागणीची दखल घेत नाही, मुद्दाम मुद्दाम घेत नाही, म्हणून मराठी चवतळून उठले जातात. पोलिस बघून घेते म्हणजे काय शंका नाहीत काय दंगल घडवायची, काय दुसरं? आम्ही काय केलं? शांततेत मुंबईला यायचं नाही, आम्ही आझाद मैदानाला बसायचं नाही, आम्ही उपोषण नाही करायचं. हे लोक घुसू शकतात, आमच्याच घोषणा द्यायला लावते, त्यांचेच लोक देवेंद्र फडणवीसला देतील. आम्हाला वाटलं पाहिजे ते आमचे आहेत, माया घोषणा द्यायला बसलेत ते, जाळपोळ करतील, ते आमचे नाहीत. जाळपोळ दगडफेक करणार आमचा नाही. पोलिसांना उचलायचं मध्ये टाकायचं, अजिबात माझ्या एका पोराला त्रास द्यायचा नाही. जर काय एखाद्याला काठीनं डवचेलं ना तुम्हाला मग सांगतो काय असतं लोकशाहीचं आमचं आसरं काय, मग तुम्हाला लोकशाहीचं आसरं कळण, आमचं शस्त्र किती डेंजर आहे.
पाटील, शेवटचा प्रश्न, एकोणतीस सत्तावीसला तुम्ही आंतरवाली सराटीतून निघणार आहे, तयारी पूर्ण झाली का? किती मराठा बांधव यावेळेस मुंबईला धडकतील, तुमचा काय अंदाज?
अवघड आहे आकडा सांगणं, अवघड आहे ह्यावेळेस आकडा सांगणं अवघड आहे, कारण आमचा लईच अपमान केला देवेंद्र फडणवीसनी, आम्हाला खूप टार्गेट केलं विनाकारण, इतका द्वेष, इतका गरळ ओकलाय तो माणूस. ओबीसीला इथून गोव्याला नेतो, त्याच्या पक्षाचे ओबीसी, बाकीचे ओबीसी ओळखेला आता हे किती नमुने बाजी. आणि तिकडे जाऊन सांगतो मी ओबीसीचं काम करणार. ओबीसीचं काम करणार तुम्ही, मराठ्याचं नाही करणार. यासाठी मराठ्यांनी मतदान केलं का? मराठ्याच्या सत्तेत असणाऱ्या मराठ्यांच्या लेकीबाळीने काय केलं? तो कशामुळे मुर्दे पाडतो, त्यांचे शिक्षणापासून लांब ठेवतो का? काय कारण बाबा? त्यांचं पोरग नोकऱ्याला लागू नये का? असं काही सत्तेत आल्यावर फुकट शिक्षण होतं, फुकट नोकरी लागायच्या? मराठ्यांनी खस्ता नाही खाल्ल्या का निवडून आणायला तुला? बरं तिथं गप नाही बसला, इकडं आल्यावर पुन्हा म्हणे पोलिस बघून घेते. मराठ्याचा मोर्चा मुंबईत येणार असा प्रश्न पत्रकार बांधवांनी विचारला, म्हणे पोलिस बघून घेते, काय बघते रे, भेट येतो काय?
एकदा तर आमच्या आई बहिणीवर हल्ला केला ना, आणखीन काय करतो? दरबारीन सोपं नसतं एवढं. बार बार अरे लय ते मक्कर चाळे करतं. एवढ्या मोठ्या पदावर बसलाय, संविधानाच्या पदावर बसलाय माणूस, सभ्यता नाही काय नाही, आतून खुनशेपणा, खुन्नस द्यायची. आता तेवीस जाती आरक्षणात घातल्यात काल परवा दिवशी. मराठीची का चावती का नुसती मतदानात लागती का प्रचाराला? उघडान डोळे मराठ्या हो जरा. सत्ता सत्ता नेता नेता करता तेवीस गाले जाती घातल्यात परवा त्यांनी. विचारा घातल्या का नाही? तुम्हाला काहीच लाज नाही वाटत? स्वतःच्या जातीच्या लेकराचं वाटोळ व्हायला लागलं. जातीचं रक्षण करणं सगळ्या आमदार खासदार मंत्र्यांची जबाबदारी मराठ्याच्या. घरात झोपून नका. तुम्हाला हात जोडून सांगतो सगळ्याला. आता जातीच्या आणि जातीच्या पोराच्या पाठीमागं एकोणतीस ऑगस्टला उभा राहा. एकाला डवचेलं ना रस्ता, पांढरा रस्ता सुद्धा राज्यात सुरू नाही राहायला पाहिजे. या ताकदीनं सगळे मराठे उतरा. नुसते वाद लावतो Devendra Fadnavis माणूस म्हणजे नुसते वाद लावतो. नुसते वाद म्हणजे वाद. रक्तच बदलत तिचं आता, ओबीसीचं रक्त झालं त्याचं आता. आता काही दिवसांनी पुन्हा हिंदूच होईल. आणि आता धनगर आंदोलनाला बसले की आता कोणाचं रक्त होतंय बघा लागल. त्याचं रक्त लगेच बदलत, दीड वर्षात रक्त बदलत. याचं रक्त झालं की त्याचं, त्याचं झालं की त्याचं, नुसते रक्त बदलितो. शेतकऱ्याचं रक्त होतं मध्ये मध्ये त्याचं. मागच्या काही काळात शेतकऱ्याचं रक्त होतं त्याचं. त्यावेळेस ते युवा अध्यक्ष होता काहीतरी, त्या टायमाला ते शेतकऱ्याचं रक्त होतं विदर्भासाठी. ते रक्त बदललं आता. आता ओबीसीचं रक्त झालं, आता हिंदूचं होईन काही दिवसांनी. काय माणूस, एवढ्या मोठ्या पदावरचा माणूस, मराठ्यांविषयी इतका दोष परवडणार नाही भाऊ. बघ एकोणतीसला तर पाच पट लोक नाही आले ना मराठ्याचे, घराघरीच गाड्या काढत मराठी. मराठ्याला जर कोणी खेटलं ना, लय विचित्र जाते मग मराठी. हा.
नक्कीच हे होते मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पाटील सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे आणि एकोणतीसला मुंबईच्या आझाद मैदानावर ते आंदोलन करणार आहे. दरम्यान मुंबईमध्ये सरकारचा आंदोलनात दंगल घडवण्याचा प्रयत्न आहे अशी शंका जी आहे ती मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त करून दाखवलेली आहे.